नमस्कार मंडळी, आज मी आमोदच्या डब्यासाठी Beetroot Paratha बनवला होता. चला म्हटलं याचा व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत लगोलग शेअर करून घ्यावा. हे पराठे दिसायला जेवढे सुंदर दिसत आहेत तेवढेच खायला सुद्धा चविष्ट आहेत, पौष्टिक आहेत. आपली चपाती फुगते त्याप्रमाणे अगदी काठोकाठ टम्म फुगतात आणि थंड झाले तरी सुद्धा एकदम मऊ लुसलुशीत असेच राहतात. मुलांना असे Beetroot खा म्हटलं तर अजिबात खात नाहीत, पण त्याचे जर पराठे बनवून दिले तर मिटक्या मारत खातात. चला तर मग मस्त असे खमंग खुसखुशीत शेवटपर्यंत मऊ राहणारे, त्याचप्रमाणे आतमध्ये टम्म फुगलेले भरपूर हेल्दी आणि टेस्टी Beetroot पराठे बनवायला सुरुवात करूयात. पराठे बनवण्यासाठी इथे मी बरोबर 3 बीट घेतलेले आहेत. बीट घेताना कडक बघून घ्या, असे मऊ बिलबिलीत असलेले बीट अजिबात घ्यायचे नाहीत. हे बीट स्वच्छ पाण्याने चांगले धुवून घेतले, कारण त्याला भरपूर माती असते. या बीटरूटचे वरच्या आणि खालच्या साईडचे टोक अशा प्रकारे कट करून घ्यायचं. आता या बीटाची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. बघू शकता अगदी अलगद याची सालसुद्धा निघत आहे. याच पद्धतीने मी तीनही बीटांची साल काढून घेतली. त्यानंतर आता हे आपण किसून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर बारीक तुकडे करून घेतलेत तरीसुद्धा चालेल. मी हे किसून घेत आहे. त्यानंतर आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करायचं आहे. किसल्यामुळे व्यवस्थित असे बारीक होते आणि कमीत कमी पाण्याचा वापर करायला लागतो किंवा नाही वापर केला तरीसुद्धा हे बीट व्यवस्थित बारीक होतं. त्यानंतर वाटण्यासाठी मिक्सरच्या एका भांड्यामध्ये मी 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या घेतल्या. त्यानंतर 1 इंच आल्याचे तुकडे घेतले, चमचाभर जिरे घेतले, अर्धा चमचा ओवा घेतला. त्यानंतर आता यामध्येच मी अगदी पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालत आहे आणि हे सगळं मिक्सरमधून पाणी न घालता छान असं वाटून घेत आहे. हे सगळे जिन्नस मिक्सरमधून बारीक करून घेतल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला किसून घेतलेलं Beetroot घालायचं आहे. हे असंच आपल्याला पाणी न घालता मिक्सरमधून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर गरज लागत असेल तर अगदी 1 ते 2 चमचे पाण्याचा वापर करा आणि हे Beetroot मिक्सरमधून वाटून घ्या. मला तर फक्त 1च चमचा पाणी वापरायला लागलं. याच पद्धतीने मी दुसरी बॅचसुद्धा बीटरूटची वाटून घेतली आणि ते एका डिशमध्ये काढून घेतली. इथे मी बरोबर 2.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर 2 चमचे पांढरे गावरान तीळ घालायचे. हे कोरडेच जिन्नस हाताने चांगले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर जे Beetroot आणि बाकीचे मसाले आपण बारीक करून घेतलेले होते ते सगळे यामध्ये घालून घ्यायचे. आता ही कणिक मळताना आपण पाण्याचा एकदम कमीत कमी वापर करणार आहोत किंवा कदाचित पाण्याची गरजसुद्धा नाही लागणार.
आता ह्या बीटाच्या मिश्रणामध्येच ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. व्यवस्थित असं हे मिक्स करायचं. बघू शकता बऱ्यापैकी घट्ट ही कणिक मळून तयार झालेली आहे. त्यानंतर मला अगदी 1 ते 2 चमचे पाणी लागत आहे, त्यामुळे मी 1 ते 2च चमचे पाणी वापरलं आणि ह्या कणकेला लावून आपण गव्हाच्या पिठाची कणिक ज्या पद्धतीने बनवतो त्याच पद्धतीने या बीटरूटच्या पराठ्याची सुद्धा कणिक मी मळून घेतलेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. जास्त घट्ट किंवा जास्त पातळ कणिक मळण्याची गरज नाही, अगदी चपातीचं पीठ मळतो त्याच पद्धतीने कणिक मळली तरीसुद्धा चालेल. व्यवस्थित अशी कणिक मळून झाल्यानंतर यावरती मी चमचाभर तेल घातलं आणि पुन्हा एकदा अर्धा मिनिटासाठी फक्त ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. मळून झाल्यानंतर ही कणिक आपल्याला एक 10 ते 15 मिनिट रेस्ट करण्यासाठी अशीच बाजूला ठेवून द्यायची आहे. तेवढ्या वेळात कणिक व्यवस्थित अशी मुरली जाते. एक 15 ते 20 मिनिटांनंतर मी हाताला अगदी थोडंसं तेल लावून घेतलं आणि ही कणिक अगदी हलक्या हातांनी आपल्याला मळून घ्यायची आहे. चला आता लगेचच याचे पराठे बनवायला घेऊयात. यामधून एक छोटासा गोळा काढला. या गोळ्याला दोन्ही साईडने गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आणि पोळपाटावरती याची पुरी लाटतो तेवढ्या आकाराची एक पारी लाटून घ्यायची आहे. चपाती बनवताना घडी करतो त्या पद्धतीने तेल लावून याची घडी करू शकता किंवा मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने तेल लावून सगळ्या कडा एकत्र घ्यायच्या आणि या परत जुळवून घ्यायच्या आणि त्याचा गोळा पुन्हा एकदा पिठामध्ये घोळवून घ्यायचा. आता या गोळ्याचा आपल्याला छान असा जमेल तेवढा पातळ पराठा लाटून घ्यायचा आहे. सगळीकडून एकसारखा व्यवस्थित असा पातळ हा पराठा लाटून घ्यायचा. गरज लागली तर मध्ये मध्ये तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा लावू शकता. दुसरीकडे गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवलेला होता. मला पराठे जास्त जाड असलेले आवडत नाहीत, त्यामुळे मी जमेल एवढा पातळ जाडीचा हा पराठा लाटून घेतला. त्यानंतर तवा व्यवस्थित गरम झालेला आहे. तव्याला मी इथे तूप लावत आहे. मी तुपामध्येच सगळे पराठे भाजून घेणार आहे. तुम्ही हवं तर बटर किंवा तेलाचा वापर केलात तरीसुद्धा चालेल. लाटून घेतलेला पराठा तव्यावरती घालून घ्यायचा. 15 ते 20 सेकंदानंतर त्याला बुडबुडे येतात. पराठा उलटून घ्यायचा. त्यानंतर उलटलेल्या साईडने सुद्धा व्यवस्थित असं तूप लावून घ्यायचं. दुसऱ्या साईडने सुद्धा साधारण 20-25 सेकंद शेकून घ्यायचा. वरून उलतानाने थोडंसं प्रेस करत राहायचं. बघू शकता मस्त असा टम्म हा पराठा फुगलेला आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा थोडंसं तूप यावरती लावून घ्यायचं. दोन्ही साईडने अलटीपलटी करत करत मस्त असा खमंग आणि खरपूस Beetroot Paratha भाजून घ्यायचा. वरचा पराठा भाजतोय तोपर्यंत पोळपाटावरती दुसरा पराठा लाटून तयार होतो. तो सुद्धा पराठा लगेचच तव्यामध्ये घालून घ्यायचा. हा पराठा भाजताना सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची. त्यानंतर दोन्ही साईडला तूप लावून झाल्यानंतर दोन्ही साईड थोड्याफार अशा भाजत आल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि त्यानंतर हा पराठा खरपूस असा दोन्ही साईडने भाजून घ्यायचा. लो फ्लेमवरती पराठे भाजू नका, नाहीतर वातड होण्याची शक्यता असते. याच पद्धतीने मी उरलेले सुद्धा Beetroot पराठे बनवून घेतले. गरम गरम पराठे आमोदला नाश्त्याला सुद्धा दिले, त्याला खूप आवडले. त्याचे एक्सप्रेशन तुम्ही बघू शकता.
आवडला? अरे वा, फिनिश करा मग. हा, सगळे माझे Beetroot पराठे इथे बनवून झालेले होते. इथे तुम्ही बघू शकता किती एकदम मऊ लुसलुशीत हे पराठे तयार झालेले आहेत. आता यामधला मी तुम्हाला एक कट करून सुद्धा दाखवते. हा अजून थोडासा गरम आहे, बघू शकता यामधून वाफसुद्धा अजून बाहेर येत आहे. किती छान हा टम्म पराठा फुगलेला आहे, अगदी काठोकाठ फुगलेला आहे. आपली चपाती जशी फुगते त्या पद्धतीने हे पराठेसुद्धा सगळे फुगलेले आहेत. संपेपर्यंत हे पराठे असेच मऊ लुसलुशीत राहतात. तूप लावलेलं असल्यामुळे हे पराठे असेच चवीला चांगले लागतात किंवा दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. दही नसल्यामुळे आम्ही हे पराठे टोमॅटो केचपसोबत खाल्ले. चवीला अगदी अप्रतिम झालते. आमच्या घरी सर्वांनाच खूप आवडले. तुम्ही सुद्धा या पद्धतीने बीटरूटचे पराठे नक्की बनवून बघा. जेवढे चांगले दिसत आहेत तेवढेच चवीला सुद्धा छान होतात. त्यानंतर ते पौष्टिकसुद्धा आहेत, त्यामुळे नक्की बनवून बघा. मुलांनाच काय, मोठ्यांना जरी आपण असंच Beetroot खायला दिलं तर ते सुद्धा खात नाहीत. त्यामुळे बीटरूटचे असे पराठे नक्की बनवा. मी असे पराठे बनवून अमोदला टिफिनला सुद्धा दिले. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि Recipe थोडी जरी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवरती फॉलोसुद्धा करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.